जा ना. अरे, एकदा सांगितलेलं कळत नाही? चालतं हो इथून, निघ.
बांगडीच्या काचा रायाच्या पायात घुसतात. मंजिरी ताईनं हकलून दिलं यार, आम्हाला बघावं नाही वाटलं. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak आज पुन्हा एकदा मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या व्हिडिओमध्ये. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. मंजिरी राया भाऊला धक्के मारून घराच्या बाहेर काढते आणि धक्के मारता मारता मंजिरीच्या हातातल्या बांगड्या तुटून खाली पडतात आणि राया भाऊ त्या बांगड्यावरनं चालत चालत मागे मागे जातोय आणि त्याच्या पायातून रक्त येतं. हे सगळं मेकिंग तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. मंजिरी रायाभाऊला का हकलते हे तर तुम्हाला आता कळलंच असेल. ती रायाभाऊला सांगते कसंही करून मला हे लग्न करण्यापासून वाचव आणि त्याला सांगते की मी तुझ्यावर राग करतेय पण मी सगळ्यांसमोर असं वागतेय, पण मला माहिती आहे तू माझा सच्चा मित्र आहे, तू मला हे लग्न करण्यापासून वाचवशील. पण हा सीन कसा शूट झाला नेमकं ते मी आज दाखवणार आहे. राया भाऊला ती कसं धक्के मारून बाहेर काढते, तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे राया भाऊ, मंजिरी ताईनं हकलून दिलं यार, आम्हाला बघावं नाही वाटलं.
बोल बाबा. गपरे, हाकलून दिलं का?
मग
सगळ्यांनी येऊन बघितले, हाकललं नाही आपल्याला. तिनं सांगितलं, ती चिठ्ठी नाही का टाकली, ते आपल्या बाजूने जाण्यास पाहिजे. तू टेन्शन घेऊ नकोस.
हो,
घोरपड्याची बरोबर वाट लावू आपण. हा.
Okay boss.
हां.
जेव्हा मंजिरी रायाला धक्के मारून घरातून हाकलून देत असते तेव्हा मंजिरीच्या बांगड्या रायाला लागून त्या फुटून खाली पडतात. मग तसाच मागे मागे जाताना त्या बांगड्या रायाच्या पायामध्ये घुसतात आणि रक्त येतं. तर हा सीन दाखवण्यासाठी खाली रक्ताच्या पायाचे ठसे उमटवायचे होते. तर रायाच्या पायाचे जर ठसे उमटवले तर जर पाय कलरफुल होईल आणि त्या आधीचा सीन जर घ्यायचा असेल तर तो रंग काढणं मुश्किल होईल. त्यासाठी मंजिरीच्या पायासाठी ही आम्रपाली, ही आमच्याकडची आम्रपाली आहे, ती असे मंजिरीच्या पायाचे ठसे उमटवते आणि तो जो आहे तो कुलदीप, तो रायाच्या पायाचे ठसे उमटवतो. तर हा सीन तुम्ही बघितलेलाच असेल.
लुक मंजिरी दरवाजाकडे कट.
तर हा बघा मागे निखिल, तो मला हात करतोय. त्याला माझ्या ब्लॉगमध्ये यायचं असतं पण तो काही बोलतच नाही, नुसता असा हात करतो आणि मग तिकडून मला चिडवत असतो जेव्हा पण मी व्हिडिओ शूट करत असतो तेव्हा. खूपच खोडकर आहे तो. असं दाखवतोय की माझ्याबद्दल काहीतरी बोलतोय पण माझ्याबद्दल काहीच बोलत नाही, मला चिडवायचा प्रयत्न करतोय. बघा पाठीमागून कसा हात करतोय. जाऊ द्या, एखाद्या वेळेस त्याला पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. आता हा सीन जास्त मोठा नव्हता बरं का, पण विशेष सीन होता, त्यामुळे हे सगळं उशीर लागायचा. आता पायाचे ठसे उमटवायचे. मंजिरीनी राया जिथून चालत जातात तिथपर्यंत पूर्ण रस्त्याने हे ठसे दिसले पाहिजे रक्ताचे, त्यामुळं बराच अवघड असा सीन होता.
दरवाजा बंद केला आणि सपोज तुम्ही केला आणि केला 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 राया ये.
Okay.
एक हॅपीनेस आणि एक फर्मनेस जयच्या
Rolling.
Sir, directly collar पकडू?
Yes. Bus. Roll and
Rolling.
Action.
हे बघ, जयचं पितूळ उघडं पाडायचं असेल तर 10 दिवसाच्या आधी, म्हणजे लग्न होण्याआधी.
सगळ्यांसमोर तर मंजिरी रायाला धक्के मारून हाकलते, पण तरीही ती रायाला सांगते की मी सगळ्यांसमोर नाटक करते हाकलण्याचं, तू प्लीज काहीतरी करून हे लग्न थांबव, असे ती रायाला सांगते. इथे नाना, जीजी, शशिकला यांना वाटतंय की मंजिरीच्या मनात रायाविषयी काहीच प्रेम राहिलेलं नाहीये आणि मंजिरीने अतिशय तिरस्काराने रायाला हाकलून दिलंय, पण राया इतका विश्वास मंजिरी अजून कोणावरच करत नाही.
Rolling and action.
जयचं पितूळ उघडं पाडायचं असेल तर पुढच्या 10 दिवसात, म्हणजे लग्नाच्या आधी त्याची बायको कोण आहे हे शोधावं लागेल. पण तोवर आपण ऐकून हे गुन्हा नाही करता येणार. चालतं हो इथून, निघ.
Hold and turn. Panther. Action.
Pandharinath भगवान की जय.
Panther down. Cut. Rolling.
Rolling.
And action.
अरे, एकदा सांगितलेलं कळत नाही? जा, निघ इथून.
Rolling. Turn Raya. तुला ते माहिती आहे. Hold and cut. Okay. ए, ऍक्शनला फक्त दरवाजा बंद कर म्हणजे बस.
हे मंजिरीचे आणि रायाभाऊचे क्लोज सीन आहेत, त्यामुळे मी याचं चित्रीकरण करू शकलो. कधी कधी मी शूटमध्ये असल्यावर मला चित्रीकरण करता येत नाही, पण जास्तीत जास्त वेळेस जास्तीत जास्त इंटरेस्टिंग सीन मी तुमच्यापर्यंत आणायचा नेहमी प्रयत्न करत असतो.
Action. Hold. Turn. ये प्रोमो डायलॉग है, करेक्ट है. Hold. Nice. Change over and action.
Pandharinath Maharaj की जय.
Hold. Panther. Wide zoom. Cut. Okay.
And action.
जयचं पितळ उघडं पाडायचं असेल तर 10 दिवसाच्या आत म्हणजे लग्नाच्या आधी त्याची बायको कोण आहे हे कळायला पाहिजे आपल्याला. तोवर आपण एक आहोत कोणालाही कळता कामा नये.
And action.
जयचं पितळ उघडं पाडायचं असेल तर 10 दिवसाच्या आधी म्हणजे लग्नाच्या आधी त्याची बायको कोण आहे हे शोधायला हवं आपल्याला. तोवर आपण एक आहोत हे कोणालाही कळता कामा नये. निघ इथून, चालता हो.
Cut. Okay.
ये पोझिशन बेटा माझं ओके.
Rolling and action.
कळत नाही तुला? एकदा सांगितलेलं कळत नाही का? निघ, चालता हो इथून.
Cut. Okay.
आता हा शॉट बांगड्या फुटण्याचा आहे, तर तो कशा प्रकारे केला होता ते पण मी तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला दाखवलेच होते, पण हा एक क्लोज शॉट आहे.
Ready. Roll and action. Ready.
हा, रोलिंग.
Rolling and action. Cut. Short check दे मला.
मारते, ढकलायला मारते मावर.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया खरंच तुम्ही रोज कळवत जा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि आवडला असल्यास तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कॅमेरामॅन डंकी सोबत मी डिफिकल्ट. येड लागलं प्रेमाचं. आता हा आहे डंकी.
हाय हाय हा.
डंकी, तुला कसं वाटतं, तू नेहमी माझे व्हिडिओ शूटिंग करायला माझी मदत करतोस?
पहिली गोष्ट की खूप अक्षयचं खूप मनापासून आभार की मला हा एक मोठा ब्लॉगसाठी एक व्हिडिओ शूट करायला देतो की मला त्यातून खूप काही शिकायला मिळतं आणि खूपच तो जेन्युइन मुलगा आहे, खूप सारी मेहनत करतो, तुमच्यापर्यंत खूप सारे एकदम बारीक बारीक गोष्टी पोहोचवतो. तर तुमचं खूप घरी बसून तुम्हाला एक ॲक्टिंग कशी असते, ॲक्टिंगमध्ये काय काय तुम्हाला केलं पाहिजे. बरेच लोक आहेत की ॲक्टिंगमध्ये हजारो लाख रुपये खर्च करतात. अक्षय टाकचं जे चॅनल आहे Akshay Tak ऑफिशियल, तुम्ही त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ॲक्टिंग मुळापासून ते पूर्ण तुम्हाला शिखरापर्यंत शिकायला मिळणार आहे.
शूटिंग बघायला मिळेल कसं आहे?
शूटिंगही बघायला मिळणार, शिकायलाही बघायला मिळणार, सगळं काय तुम्हाला त्यात मिळणार आहे. तर तुम्ही प्लीज, आणि मी तर खूप एन्जॉय करतो, मला खूप चांगलं मिळतं, भाई आम्हाला खूप खूप चांगलं शिकवतो, सो खूप एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि ह्यासाठी पाहायला विसरू नका येड लागलं प्रेमाचं, सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता आपल्या आवडत्या स्टार प्रवाहावर.
खतम, बाय बाय, टाटा.